शेवटच्या दिवशी नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी उसळली होती. यवतमाळ जिल्ह्यात नगरपरिषद निवडणुकीसाठी रणधुमाळी सुरू झाली असून आज सोमवार सतरा नोव्हेंबरला नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी शेवटचा दिवस होता. त्यामुळे यवतमाळ नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्ष आणि अपक्ष उमेदवार आपले नामांकन दाखल करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय येथे जमा झाले होते. दुपारी तीन वाजेपर्यंत नामांकन दाखल करण्याचा शेवटचा वेळ असल्याने या दरम्यान भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिने शिवसेना शिंदे पक्ष गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार पक्ष आणि अनेक अपक्ष उमेदवारांनी यवतमाळ नगर परिषदेच्या विविध सव्वीस प्रभागासाठी आपले नामनिदर्शन पत्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमक्ष दाखल केले. या दरम्यान या परिसरात मोठ्या प्रमाणात उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची गर्दी उसळली होती. शेवटचा दिवस असल्याने यवतमाळ नगर परिषदेसाठी सदस्य पदाकरिता सर्व सर्वाधिक अर्ज दाखल झाले आहेत. दरम्यान रविवारला सोळा नोव्हेंबरपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी सर्वाधिक अर्ज वणी नगर परिषद आणि उमरखेड नगरपंचायतीसाठी अध्यक्षपदाकरिता प्रत्येकी नऊ आणि सात अर्ज दाखल झाले आहेत. तर सोमवारला सतरा नोव्हेंबरला यात मोठी वाढ झाली होती. दाखल झालेल्या सर्व नामांकन अर्जाची छाननी आता निवडणूक आयोगाच्या नियमानुसार केली जाईल. त्यानंतर निवडणुकीचे खरे चित्र स्पष्ट होईल. ही माहिती यवतमाळ येथून आर एन न्यूजचे प्रतिनिधी शाकीर अहमद यांनी दिली.